नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. यंदा दोन हजार चोवीसमध्ये मकर संक्रांत ही सोमवार पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी साजरी केली जाणार आहे. चौदा जानेवारीला भोगी हा सण साजरा केला जाईल आणि पंधरा जानेवारीला संक्रांत ही साजरी केली जाणार आहे. यावर्षी संक्रांतीचं वाहन हे घोडा असून उपवाहन हे सिंहीण आहे. संक्रांती देवीने काळे वस्त्र परिधान केले आहे. संक्रांती देवीच्या हातामध्ये भाला आहे. देवीने टिळा हळदीचा लावला आहे. वयाने ती वृद्ध असून ती बसलेली स्वरूपात आहे. वासाकरिता तिने हातात दुर्वा घेतलेल्या आहेत. चित्रा अन्न भक्षण करत आहे. जातीने ती ब्राह्मण आहे. भूषणार्थ तिने सोनं धारण केलं आहे. समुदाय मुहूर्त पंधरा आहे. ती उत्तरेकडून दक्षिण दिशेकडे जात आहे आणि नैऋत्य दिशेकडे ती बघत आहे. ज्या वस्तू संक्रांती देवीने परिधान केल्या आहेत त्या वस्तू महाग होतील. संक्रांतीचा पुण्य महाकाळ हा सूर्योदयापासून ते सूर्यास्तापर्यंत आहे. तुम्ही दिवसभरात केव्हाही संक्रांतीची पूजा, त्याचप्रमाणे दान धर्म या गोष्टी करू शकतात. मकर संक्रांतीच्या दिवशी अनेक भाविक पवित्र गंगा नदीत स्नान करतात आणि पूजा करतात. मकर संक्रांतीच्या दिवशी पितरांची पूजा केल्याने सुख आणि सौभाग्य प्राप्त होते अशी धार्मिक श्रद्धा आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी तुमच्या राशीनुसार या वस्तू तुम्हाला दान करायच्या आहे. प्रत्येक राशीसाठी संक्रांतीचं फळ हे वेगवेगळं असतं. काही राशींना संक्रांती ही चांगली फळ देते तर काही राशींना हे मध्यम म्हणजे कमी फळ मिळतं. तर संक्रांतीला आपण आपल्या राशीनुसार ह्या काही वस्तू जर का दान केल्या तर त्याचा आपल्या जीवनावर चांगलाच परिणाम होतो. संक्रांतीला दान धर्म करणे हे पुण्याचे काम आहे. तर आपण सुद्धा आपल्या राशीनुसार या गोष्टी संक्रांतीच्या दिवशी आपण गरिबांना, गरजूंना दान करू शकतो. सूर्य जेव्हा मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा दरवर्षी मकर संक्रांती साजरी केली जाते. मकर संक्रांत यंदा पंधरा जानेवारीला आहे. या दिवशी पूजा, कीर्तन, ध्यान, धारणा, दान आदी विधी होतात. याशिवाय पितरांचे तर्पण किंवा पिंडदान केले जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी मोठ्या संख्येने भाविक पवित्र गंगा नदीत स्नान करतात आणि आपल्या देवतांची पूजा करतात. मकर संक्रांतीच्या दिवशी पितरांची पूजा केल्याने सुख आणि सौभाग्य प्राप्त होते अशी देखील धार्मिक भावना आहे. पितरांचा आशीर्वाद मिळविण्यासाठी मकर संक्रांतीला पूजेनंतर तुम्ही तुमच्या राशीनुसार या वस्तूंचे दान करू शकतात. बघा, यामुळे तुमच्या पितरांचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होणार आहे. त्याचप्रमाणे ज्यांना पितरांचा त्रास असेल अशांनी या वस्तू आवर्जून दान करायच्या आहे.
मेष राशी. मेष राशीचा स्वामी मंगळ ग्रह आहे. यामुळे मेष राशीच्या लोकांनी मकर संक्रांतीला लाल मिरची, लाल वस्त्र आणि मसूर डाळ दान करावे. वृषभ राशी. वृषभ राशीच्या लोकांनी मकर संक्रांतीला पांढरे तिळाचे लाडू, तांदूळ आणि साखर दान करावे. मिथुन राशी. मिथुन राशीच्या लोकांनी मकर संक्रांतीच्या दिवशी हिरव्या भाज्या, फळे आणि मूग डाळ दान करावी. कर्क राशी. कर्क राशीचा स्वामी चंद्र ग्रह आहे. यामुळे कर्क राशीच्या लोकांनी मकर संक्रांतीच्या दिवशी पांढरे वस्त्र आणि तुपाचे दान करावे. सिंह राशी. सिंह राशीच्या लोकांनी मकर संक्रांतीला गूळ, मध आणि शेंगदाणे दान करावे. कन्या राशी. कन्या राशींनी मकर संक्रांतीच्या दिवशी मुगाची खिचडी तयार करून ती गरीब, गरजू, भुकेल्यांना दान करावी. तूळ राशी. तूळ राशीच्या लोकांनी मकर संक्रांतीला पांढरे वस्त्र, लोणी, तांदूळ आणि साखर दान करावे. वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या लोकांनी मकर संक्रांतीला शेंगदाणे, गूळ आणि लाल गरम कपडे दान करावे. धनुराशी. धनुराशीच्या लोकांनी मकर संक्रांतीच्या दिवशी पिवळे वस्त्र, केळी, बेसन आणि हरभरा यांचे दान करावे. मकर रास. मकर राशीच्या लोकांनी मकर संक्रांतीच्या दिवशी काळ्या तिळाची चिक्की आणि लाडू दान करावे. कुंभ राशी. कुंभ राशीच्या लोकांनी मकर संक्रांतीच्या दिवशी लोकरीचे कपडे, मोहरीचे तेल, बूट आणि चामड्याचे बूट दान करावे. मीन राशी. मीन राशीच्या लोकांनी मकर संक्रांतीच्या दिवशी पिवळी मोहरी, हरभरा डाळ आणि हंगामी फळांचे दान करावे. या वस्तू आपण आपल्या राशीनुसार मकर संक्रांतीच्या दिवशी दिवसभरात कधीही दान करू शकतात. सूर्योदयापासून ते सूर्यास्तापर्यंत आपण या वस्तूंचे दान करू शकतात. यामुळे आपल्या पितरांचा त्रास कमी होणार आहे, पितृदोष आपला कमी होईल, पितरांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल. त्याचबरोबर आपल्याला दान धर्म केल्याचं देखील पुण्य मिळणार आहे. याचबरोबर संक्रांती देवीने यावर्षी काळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले आहे. असं म्हणतात संक्रांती देवीने ज्या कलरचे कपडे वस्त्र परिधान केले असतील त्या कलरचे कपडे आपण संक्रांतीच्या दिवशी घालायचे नसतात. बघा, संक्रांतीच्या दिवशी आपण काळे वस्त्र हे आवर्जून घालत असतो, परंतु यावर्षी संक्रांती देवीने काळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले असल्यामुळे आपण यावर्षी फक्त यावर्षी आपण काळ्या रंगाचे वस्त्र किंवा काळ्या रंगाची साडी ही परिधान करायची नाहीये. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.